मार्गी बहुत याची गेले साधू संत. नका जाऊ आडराणे ऐसी गर्जती पुराणे. चोखाळिल्या वाटा न लगे पुसाव्या धोपटा. झळकती पताका गरुडटके म्हणे तुका. यापूर्वी या भक्तिमार्गाने अनेक साधू संत गेलेले आहेत. प्रपंचातील आडवाटीने तुम्ही जाऊ नका असे पुराणे गर्जना करून सांगतात. पुढे गेलेल्या संतांनी या वाटा स्वच्छ केलेल्या आहेत. त्यामुळे कोणालाही न विचारता या धोपट मार्गावरून जाता येते. तुकाराम महाराज म्हणतात, या मार्गावरून जाणाऱ्या विष्णुदासांच्या खांद्यावर गरुड चिन्हांकित पताका झळकतात. जर तुम्ही भक्ती मार्गावर चालू लागले तर तो भक्ती मार्ग साधू संतांनी स्वच्छ करून ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलाही संकट त्या मार्गावर येणार नाही. त्यामुळे भक्ती मार्गावर, संतांच्या मार्गावर चाला असं संत तुकाराम महाराज सांगतात.